कोल्हापूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या ई वॉर्डातील नगर भूमापन क्रमांक दोनशे एकोणसाठ क्षेत्र सत्तावन्न एकर सतरा गुंठे या शासकीय भूखंडावर झालेल्या प्रचंड अतिक्रमणांवरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. माजी जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांच्या आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशाचा संदर्भ देत आणि पुणे विभागीय आयुक्तांच्या एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशानुसार तातडीनं कारवाई करण्याची मागणी करत संजय पवार आणि विजय देवणे यांनी या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयांना निवेदन दिलंय. कोल्हापुरातील शासकीय जमिनींवरील अतिक्रमणांवर कारवाई झाली नाही तर शिवसैनिक रस्त्यावर उतरेल असा इशारा संजय पवार यांनी दिलाय. कोल्हापूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या ई वॉर्डातील नगर भूमापन क्रमांक दोनशे एकोणसाठ क्षेत्र सत्तावन्न एकर सतरा गुंठे या शासकीय भूखंडावर झालेल्या प्रचंड अतिक्रमणांवरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. माजी जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांच्या आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशाचा संदर्भ देत आणि पुणे विभागीय आयुक्तांच्या एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशानुसार तातडीनं कारवाई करण्याची मागणी करत संजय पवार आणि विजय देवणे यांनी या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयांना निवेदन दिले. निवेदनात म्हटलं आहे की तत्कालीन जिल्हाधिकारी लक्ष्मीकांत देशमुख यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आठ एप्रिल दोन हजार दहा रोजी अधिकाराचा गैरवापर करत धनदांडग्यांना फायदा पोहोचवण्यासाठी एक आदेश पारित केला, ज्यामुळं या शासकीय भूखंडावर मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाला आणि अनेक खरेदी खतं करण्यात आलीत. या आदेशाला स्थानिक सामाजिक सेवा संघटनेनं आव्हान दिलं होतं. सद्यस्थितीत या भूखंडावर अनेक ठिकाणी पत्र्याचे सिमेंट कॉन्क्रीटचे कंपाऊंड बांधलं गेलं असून त्यात रहिवास, दुकानं, टपऱ्या आणि विविध व्यवसाय कोणत्याही परवानगीशिवाय सुरू आहेत. याकडे जिल्हा प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आलाय. भाजीची टोपली, रस्त्यावरील जाहिरात फलक, एखाद्या गरिबाचा जिना, झोपडी किंवा दुकानावरील शेड याच्यावर कारवाई करणारे अधिकारी या महत्त्वाच्या विषयावर अतिक्रमण काढण्याचे धाडस दाखवतील का, असा सवाल निवेदनातून विचारण्यात आलाय. या सरकारी भूखंडात अनेक शासकीय पदांवर असणाऱ्या अधिकाऱ्यांनी जमिनी घेतल्या असून अतिक्रमण केलं असल्याचा गंभीर आरोप निवेदनात करण्यात आलाय, ज्याची चौकशी होणं आवश्यक असल्याचं म्हटलं गेलंय. शिवसेनेनं प्रशासनाला आठ दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. येणाऱ्या आठ दिवसात सरकारी हक्कातील जमिनीवर झालेलं अतिक्रमण, बेकायदेशीर बांधकामं, कंपाऊंड वॉलवरील संबंधित यंत्रणेला आदेश देऊन तत्काळ जमीनदोस्त करावीत, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक या सरकारी जागेवरील बेकायदेशीर बांधकामं स्वतः जमीनदोस्त करतील असं निवेदनात स्पष्टपणे नमूद केलंय.
या निवेदनात कोल्हापुरातील अमेरिकन मिशन जागा, कावळा नाका rest house, Jayprabha studio, Shalini Cinetone यांसारख्या ऐतिहासिक जागा व्हाईट कॉलर लँड माफियांनी गिळंकृत करण्याचा प्रयत्न करत असून काही राजकीय मंडळी स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी त्यांना सहकार्य करत असल्याचाही उल्लेख आहे. भविष्यात अशा जागांवर पार्किंग सुविधांसह सरकारी कार्यालयं, भव्य नाट्यगृह, मंगल कार्यालय यांसारखे प्रकल्प उभारले जावेत, ज्यांमुळं शहराच्या वैभवात भर पडेल अशी अपेक्षाही व्यक्त करण्यात आली आहे. या निवेदनाची प्रत मुख्यमंत्री, महसूल मंत्री, नगरविकास मंत्री, पालकमंत्री आणि उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील तसंच कोल्हापूर महानगरपालिका प्रशासक यांना माहितीसाठी पाठवण्यात आली आहेत.
मग हे लाड कुणासाठी करताय? गोरगरिबांच्या तुम्ही भाजीच्या बुट्ट्या उचलताय, टपऱ्या काढताय, वरचे शेड काढताय, बारीक सारीक कुठे तुम्ही अतिक्रमण करताय. जिना पुढं आलाय, खिडकी पुढं आलाय का? तर त्यांना कुठलं तर पाठीमागं बट पाठबळ नसतं, याच्यावर पैसा नसतो. म्हणून गोरगरिबांना न्याय वेगळा आणि ह्या चोरांना न्याय वेगळा चालणार नाही ह्या कोल्हापूरमध्ये. आणि एक ठराविक लोक, एका समाजाची लोक कशी जागा मिळवतात, ती त्यांना जागा कशा मिळतात? त्या भविष्यामध्ये अशा लोकांच्या घरावर मोर्चे काढायला लागतील आणि जा विचार लागेल की नाही, ह्या आमच्या कोल्हापूरच्या जागा आहेत, हा आमचा आत्मा आहे, हा आमचा आमचं हृदय आहे. कुठे जयप्रभा कोणतं घेतंय, शालिनी सिनेटोन कोणतं घेतंय, कावनाक्या जागा कोणतं घेतंय, आता कनातनगर परत आला आता. मग कोल्हापुरात भविष्यामध्ये रिकाम्या जागा राहणार नाहीत, श्वासोश्वास घ्यायला कोल्हापुराकरांची अडचण येईल. आणि म्हणून जिल्हाधिकारी साहेबांनी ताबडतोब निर्णय घेतला पाहिजे. आणि जी जी अतिक्रमणं झालेली आहेत, बेकायदेशीर बांधकाम त्या कनातनगर म्हणजे आपल्या त्या इथं झालेले आहेत अमेरिकन इथं, जमीन दोस्त केली पाहिजेत. आता भविष्यामध्ये.